खेळ रंगला पैठणीचा असा सुरेख कार्यक्रम रमेशजी परळीकर यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या सोसायटी मेंबर्ससाठी करण्यात आला. सर्वप्रथम त्यांचं देखील मी आभार व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो की अतिशय चांगल्या पद्धतीने 3 तास सगळ्या महिलांना मनोरंजन आपल्या माध्यमातून आपण करत आहात आणि अतिशय चांगला कार्यक्रम मी पाहत होतो. जवळपास 2 तासापासून मी पाहतोय. अतिशय चांगला कार्यक्रम आपल्या माध्यमातून देखील सगळ्या सोसायटी मेंबर्ससाठी आपण केला, त्या देखील आपलं आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीचे कार्यक्रम येणाऱ्या वर्षामध्ये देखील आमच्या सर्वांच्या माध्यमातून सोसायटी मेंबर्ससाठी आम्ही करत राहू याची ग्वाही तुमच्या सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणी देतो. तुमचा आनंद पाहून, तुमचं एन्जॉयमेंट पाहून आम्हाला देखील बसल्या बसल्या एन्जॉयमेंट मिळतं. कशा पद्धतीने तुम्ही देखील तुमचा वीकेंड अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा केला, तुमच्या महत्त्वाच्या कामातून वेळ काढून तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात, तुमचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम 3 तास झाला आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी या भागातून नेतृत्व करण्याची इच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचा पाठिंबा आणि आशीर्वाद माझ्या मागे राहू द्या, एवढीच नम्र विनंती तुमच्या.